Hello, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope मजेत असाल. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे स्पेशल कोल्हापुरी झणझणीत असं चिकन सुक्कं, चिकन मसाला, त्याची recipe. तर तुम्हाला तर माहिती आहे तांबडा पांढरा ही कोल्हापूरची खासियत आहे. आज पांढरा रस्सा तर काय बनवलेला नाही आहे, पण चिकन मसाला आणि तांबडा रश्श्याची recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सगळ्यात आधी आपण इथे चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चॉप करून टाकलेला आहे. त्याच्यामध्ये त्यानंतर मी टाकलेला आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा हळद आणि एक छोटा चमचा मीठ. यानंतर अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजताना चिकनला स्वतःचंच असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे वरून जास्त पाणी ॲड करायची गरज नाही, पण आपल्याला रस्सा बनवायचा आहे त्याच्यामुळे पाणी ॲड करावं लागणार आहे. मग मी काय केलेलं आहे, चिकन शिजताना आहे ना असं त्याच्यावर ताट ठेवून आहे ना त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, टाकलेलं आहे, जेणेकरून ते पाणी गरम होईल आणि जसं जसं गरम होईल तसं आपण ते पाणी चिकनमध्ये ॲड करायचं. आपल्याला रस्सा कितपत हवा आहे ना तेवढं. गार पाणी अजिबात त्याच्यामध्ये ॲड करू नका, गरम पाणीच ॲड करा. गार पाण्याने चिकनची सगळी चव निघून जाते. आता आपण मसाल्याचं प्रिपरेशन करूया. त्यासाठी मी इथं कढईमध्ये परत दोन चमचे तेल घेतलेलं आहे, एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे, दोन किंवा तीन मोठे चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडंसं आलं. हे सगळं आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी इथं दोन मोठे चमचे तीळ आणि एक चमचा जिरे ते आपल्याला कोरडं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं आपण तेलात कांदा, खोबरं आणि आलं भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी आपण जे तीळ आणि जिरे भाजले होते ना ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, कारण सगळं एकत्र बारीक केलं ना तर तीळ व्यवस्थित बारीक होत नाही. त्याच्यामध्ये तीळ आणि जिरे बारीक करून घ्यायचे. त्याच्यानंतर ते खोबरं, कांदा आणि आलं टाकून घ्यायचं. त्याच्यामध्ये लसणाच्या एक आठ ते दहा पाकळ्या, एक मोठा टोमॅटो आणि कोथिंबीर, हे सगळं मिक्सरला पूर्ण बारीक अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथं रसा करून घेऊया. रशासाठी मी एका भांड्यात तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एकदम बारीक चिरून कांदा टाकलेला आहे आणि आपली कोल्हापुरी कांदा लसूण चटणी. चटणी छान मिक्स झाली की त्याच्यामध्ये आपण तो वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा आणि तो मसाला तेल सुटेपर्यंत आपण छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला भाजायचा आहे आणि मसाला वाटताना सुद्धा एकदम बारीक असं बारीक वाटा तर त्याची चव छान येते. मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपण जे चिकन शिजलेलं पाणी होतं ना ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, चिकनचा स्टॉक, आणि रशाला उकळी येऊ द्यायची आहे. आता दुसऱ्या साईडला इथं आपण चिकन मसाला करून घेऊया. त्यासाठी मी सेम कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि दोन उभे चिरलेले कांदे त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्याच्याप्रमाणे आवडी तुम त्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे चटणी टाकायची आहे. ही आपली कोल्हापूरची कांदा लसूण चटणी आहे.
चटणी त्याच्यामध्ये छान मिक्स झाली की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाला ॲड करून घ्यायचा आहे. मसालासुद्धा छान व्यवस्थित परतून घ्यायचा आणि हे सुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलं की ह्याच्यामध्ये आपण शिजलेलं चिकन ॲड करायचं आहे. कोल्हापूरच्या कांदा लसूण चटणीमध्ये ना खूप प्रकारचे मसाले असतात, त्याच्यामुळे आपल्याला वरून असा वेगळा मसाला ॲड करायची गरज भासत नाही, ह्याच्यानेच खूप छान चव येते. चिकन टाकल्यानंतर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी तितपत तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे आणि हे एक पाच किंवा दहा मिनटं फार फार तर मंद गॅसवर आपल्याला छान कट येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे आपला रस्सा पण तयार झालेला आहे. आवडीनुसार त्याच्यावर तुम्ही कोथिंबीर घाला, मला तर कोथिंबीर फार आवडते. हे बघा, मस्त असा झणझणीत कोल्हापुरी तांबडा रस्सा तयार. आणि इथं आपलं चिकनसुद्धा रेडी झालेलं आहे. चिकनलासुद्धा वरून छान अशी कोथिंबीर मस्त सजवून घ्या कोथिंबीरीने तुमच्या आवडीप्रमाणे. आणि इथं आपलं कोल्हापुरी स्पेशल असं झणझणीत चिकन मसाला आणि तांबडा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडली का? आवडली असेल तर नक्की माझा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट रेसिपी कुठली बघायला आवडेल तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.